मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, मी विजय जाधव आपल्या मेटल डिटेक्टर मशीनच्या साह्यानं आज मसूद माले, तालुका पन्हाळा ना, तालुका पन्हाळा या ठिकाणी आमच्या शेतकरी भावांची अंगठी काल पडली होती. भाताची रोपं या ठिकाणी पाठीमागं बघतोय आपण, ती काढताना अंगठी पडलेली होती. साधारण अर्ध्या तोळ्याची अंगठी आहे, हे आपण बघतोय. तर ही अंगठी अशी पडलेली होती आणि त्यांनी बराच प्रयत्न केला, जवळजवळ गुडघाभर पाणी होतं आणि ती अंगठी दोन तीन दिवस सापडली नाही. पण मेटल लोकेटर आपलं डाउजिंग रॉड जे आहे त्या डाउजिंग रॉडच्या साह्यानं आपण बघितलं की कशा प्रकारे ते दिशादर्शक दाखवतं आणि मेटल डिटेक्टर मशीनच्या साह्यानं जवळजवळ फक्त एक मला वाटतं अर्धा तासात अर्ध्या तासात ही अंगठी शेतकरी मित्रांनो शोधून दिलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा. आता पावसाळ्यामध्ये शेतातील कामं चालू आहेत, त्यामुळं दागिने पडतात, कानातील पडतात, गळ्यातील दागिने पडतात, अंगठी पडतात. असे दागिने पडले तर त्यांना परत मिळावे यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत पाठवा. तुमचं काय मत आहे भाऊ, तुमची अंगठी सापडली?
यांनी यांनी आमची अंगठी शिवा सापडून दिली. यांना तुम्ही कॉल करून नक्की बोलवा आणि शंभर टक्के खात्रीशीर अंगठी हुडकून देतात. बिंदास तुम्ही यांना कॉल करून बोलवा.
ताई, अंगठी सापडली ना?
शंभर टक्के सापडली.
प्रामाणिक परत दिली का खिशात घातली?
नाही, प्रामाणिकपणे दिली.
मित्रांनो, प्रामाणिकपणे अंगठी यांची परत दिलेली आहे. आता काही ठिकाणी आपण बघतोय की शोधा येणारे लोकच खिशात अंगठ्या घालतात, म्हणजे आपल्या ओळखीचा असेल किंवा एखादा बाहेरचा असेल, मौल्यवान धातू आहे, त्यामुळे या धातूची आपण काळजी घेतली पाहिजे शेतामध्ये काम करत असताना. हा संदेश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. धन्यवाद.